जिल्ह्यातील वाढते अपघात रोखण्यासाठी परिवहन विभागाने अनोख्या मार्गाने जनजागृती सुरू केली आहे. वाडेगाव येथील श्री जागेश्वर विद्यालयात 2500 विद्यार्थ्यांना रोड सेफ्टी व्हिजन वाहनाद्वारे प्रत्यक्ष चित्रीकरण दाखवून रस्ता सुरक्षा शिकवण्यात आली. जिल्ह्यातील रस्ते अपघात रोखण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला मार्फत रोड सेफ्टी व्हिजन वाहनाच्या माध्यमातून व्यापक जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. याच उपक्रमाअंतर्गत बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील श्री जागेश्वर विद्यालयात भव्य रस्ता सुरक्षा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 जीच्या लगत असलेल्या या विद्यालयात दररोज सुमारे 6000 विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. महामार्गावरील वाहनांची वर्दळ अधिक असल्यामुळे येथे याआधी काही अपघात घडले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर सुरक्षिततेची जाणीव व्हावी यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला. या कार्यक्रमात 2500 विद्यार्थी आणि 80 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले. विद्यार्थ्यांना रस्ता कसा ओलांडावा, कोणत्या चुका टाळाव्या आणि वाहतूक नियमांचे महत्त्व याबाबत प्रत्यक्ष चित्रीकरण दाखवून LED स्क्रीनवर प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री रवींद्र भुयार आणि उपप्रादेशिक अधिकारी श्री समीर याकूब यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज शेडके, विनोद जाधव आणि चालक अशरफ अन्सारी यांचा मोलाचा सहभाग होता. विद्यालयाचे अध्यक्ष मानकर सर आणि प्राचार्य दराडे सर यांनीही उपक्रमात मोलाचे सहकार्य केले. रस्ते अपघात रोखण्यासाठी अशा प्रकारची जनजागृती अत्यंत गरजेची आहे.